जिल्ह्यामध्ये आता सगळीकडे कुठल्याही नाक्यावर, परवा पण कुठला तरी प्रेसवाला गेला होता कणकवलीच्या नाक्यावर, तिथेही विचारलं की तुम्हाला मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे. ती बाई बोलली मला मोदी पण नको, राहुल गांधी पण नको, इथे फक्त नारायण राणेच चालतात, अजून कोण इकडे चालत नाही. राणे साहेबांनी जे आम्हाला शिकवलं, जे संस्कार आम्हाला दिले की मंत्रालयामध्ये रुबाब कसा कमवायचा, तू निष्कलंक राहा म्हणजे मंत्रालय तुझ्या समोर गुडघे टेकेल, तिथे भ्रष्टाचार करू नको म्हणजे मंत्रालय तुझ्या समोर गुडघे टेकेल, तुला कोणासमोर गुडघे टेकायची गरज पडणार नाही. आणि जर तू टेकलंच नाही तर तुझा मतदारसंघही कधी गुडघे टेकणार नाही कोणासमोर. उद्या जर तुम्ही सेवा करायची संधी दिली तर शेवटच्या श्वासापर्यंत, मरेपर्यंत तुमची फक्त सेवाच करत राहील, दुसरं माझ्या हातातून काय घडणार नाही. फक्त एकदा सेवा करायची संधी द्या. साहेब जेव्हा उभे होते दोन हजार चौदाला मातोश्रीच्या बाहेरून रॅली काढली आहे, मातोश्रीच्या बाहेरून. अजूनपर्यंत इतिहासामध्ये कोणी कुठल्या नेत्यांनी मातोश्रीच्या गेटच्या बाहेर रॅली काढली नव्हती, ते फक्त राणेच काढू शकतात, ते फक्त राणेच काढू शकतात. असे राणे संपू शकत नाही. अरे शंभर जरी दुश्मन आमच्यासमोर जरी उभे राहिले तरी राणेच राहणार, दुश्मनाला आडवं करून पुढेच जाणार. असे राणे आडवे होऊ शकत. राणेला का तुम्हाला आडवं करायचं आहे? कारण का राणे कोणाच्या खिशात हात घालत नाही आणि राणे असेपर्यंत तुम्हाला कोणाच्या खिशात हात घालू देणार नाही, हीच अडचण यांची आहे.
भरपूर सहन केलं तुम्ही पंचवीस वर्ष, पण एकदा बदल जर घडवायचा असेल तर एकदा निलेश राणेला संधी द्या. तुमच्या समोर प्रत्येकाला गुडघे टेकायला लावेन, पण तुम्हा तुम्हाला कोणासमोर गुडघे टेकायला लावणार नाही. पारदर्शकच कारभार होईल. या रत्नागिरीचा पैसा रत्नागिरीकरांनाच मिळेल. भ्रष्टाचार आमच्या रत्नागिरीमध्ये दोन हजार एकोणीस पासून होणार नाही. ते निलेश राणे जिंकला किंवा हरला त्याला जास्त महत्व देत नाही. माझा कोकण जिंकला पाहिजे त्याला मी जास्त महत्व देतो, एवढंच सांगतो. कारण का ज्या मातीने माझ्या साहेबांना थेट मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं त्या मातीचा मी काहीतरी देणं लागतो, म्हणून मातीतच मरणार आणि मातीमध्ये मरेपर्यंत तुमची सेवा करणार. ही राणेच्या अस्तित्वाची वगैरे काही निवडणूक नाही, ही कोकणाच्या अस्तित्वाची जर निवडणूक आहे. एक निवडणूक जर निघून गेली परत पाच वर्ष थांबावे लागतील. कारण फ्रीजवर बटन दाबलं तर फ्रीजच्या बाजूला ज्या तीन बाटल्या दिसल्या त्या आमदार खासदारांना देणार, त्यांना मोकळं करणार आणि मी सभागृहामध्ये तुमचे प्रश्न मांडायला जाणार.